या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता: शाखा नंबर 1, पद्मशाली नगर, MIDC, Akkalkot road, lifeline chemical जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. शाखा नंबर 2, स्पीड शोरूम जवळ, अवंतारा लॉन समोर, MIDC, Solapur. शारदीय नवरात्र उत्सव आणि कोजागिरी पौर्णिमेनिमित्त आई तुळजाभवानी मातेचे दर्शन घेण्यासाठी सोलापुरातून सोलापूर जिल्हा, कर्नाटक, आंध्र प्रदेश, तेलंगणा येथून भक्त तुळजापूरला पायी चालत जात असतात. यानिमित्त तुळजापूरला जाणाऱ्या भक्तांना डॉक्टर सूर्यप्रकाश कोठे यांच्या वतीने महाप्रसाद म्हणून खीर आणि पाण्याची व्यवस्था तुळजापूर रोड, हगलूर या ठिकाणी करण्यात आली आहे. किमान 1 लाख भक्तांना महाप्रसाद देण्यात येणार असल्याची माहिती डॉक्टर सूर्यप्रकाश कोठे यांनी दिली.
शारदीय नवरात्री नंतर लगेच कोजागिरी पौर्णिमानिमित्त महाराष्ट्राची कुलस्वामिनी श्री तुळजाभवानी माता याच्या दर्शनासाठी सोलापूर शहरातील, त्याचबरोबर जिल्ह्यातील आणि कर्नाटका व आंध्र भागातील भाविक मोठ्या संख्येने, लाखोच्या संख्येने तुळजापूरला पायी चालत जातात. हा एक श्रद्धा, भक्ती व सामाजिक एकात्मताचा एक सण, एकात्मताचा एक क्षण आहे. हे औचित्य साधून माझ्यातर्फे आम्ही 1 लाख भाविकांना जे पायी चालत चाललेत त्यांना खीर, दूध खीर व पाण्याची सोय आज हगलूर येथे उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे. या एक वेगळ्या उपक्रमाचा एक आम्हाला स्वतःला आनंद होतो की आम्ही हे एवढ्या मोठ्या प्रमाणात तिथे करू शकलो. आणि याचबरोबर आपल्या माध्यमातून मला थोडंसं एक सूचना शासन प्रशासनाकडे करण्याची इच्छा वाटते की बरेचसे लाखो भाविक आपल्याकडे तुळजापूरला चालत जातात, त्यांची सोयीसुविधासाठी जर शासनाने मदत केलं, जसं की महिलांसाठी तिथे टॉयलेट्स उभा केले, मोबाईल टॉयलेट्स, जसं आपण वारीमध्ये भाविकांसाठी सुविधा पुरवतो, त्याचप्रमाणे जर तुळजापूरला जे भाविक चालत जातात त्यांच्यासाठी प्रशासनाने असे टॉयलेट्स उभा करून दिल्यात तर आम्ही त्यासाठी खूपच त्यांचे आभारी राहू. आणि याचबरोबर कोजागिरी पौर्णिमाच्या सर्व सोलापूरकरांना माझ्यातर्फे हार्दिक शुभेच्छा.
आज सायंकाळपर्यंत हा महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. आतापर्यंत 30 ते 40 हजार भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. संध्याकाळीपर्यंत असंच चालू राहणार आहे. ही सेवा अखंड चालू राहील. येणाऱ्या सर्व भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घ्यावा असे आवाहन यावेळी करण्यात आले आहे.
आज या ठिकाणी आदरणीय डॉक्टर सूर्यप्रकाश कोठे साहेबांच्या नेतृत्वाखाली पौर्णिमेच्या निमित्त माता तुळजाभवानीच्या दर्शनासाठी जाणाऱ्या भक्तांसाठी या ठिकाणी महाप्रसादाचं वाटप सुरू करण्यात आलं. या कार्यक्रमाची सुरुवात आदरणीय डॉक्टर सूर्यप्रकाश कोठे साहेबांच्या हस्ते या ठिकाणी महाप्रसादाची सुरुवात झाली. सकाळी 8 वाजल्यापासून भक्तांना या ठिकाणी प्रसादाचं वाटप सुरू आहे. आतापर्यंत जवळजवळ 30 ते 40 हजारच्या वर भाविकांना प्रसादाचं वाटप झालेलं आहे. या प्रसादामध्ये महाप्रसाद, बिसलेरी पाण्याचं बॉटल या पद्धतीने या ठिकाणी सेवा देण्यात येत आहे आणि ही सेवा अखंडपणे संध्याकाळी सर्व भक्त संपेपर्यंत या ठिकाणी ही सेवा चालू राहील. डॉक्टर साहेबांच्या आदेशानं या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये उत्साहानं आणि भक्तिमयाच्या वातावरणामध्ये या ठिकाणी महाप्रसादाचं वाटप सुरू आहे. सकाळपासून पायी जाणाऱ्याचं प्रचंड रीघ या ठिकाणी लागलेली आहे आणि ही सेवा आई भवानीच्या पावन स्पर्शानं या ठिकाणी करण्यात येत आहे.
किती भाविकांचा महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे?
आतापर्यंत जवळजवळ 1 लाखांचं आम्ही टार्गेट ठेवलेलं आहे. 1 लाखाच्या वर भाविकांचा या ठिकाणी महाप्रसाद आणि पाण्याचं बॉटल वाटप करण्याचा आमचा एक प्रकारचा या ठिकाणी ध्येय ठेवलेला आहे आम्ही.
किती दिवस आहे?
आज संध्याकाळी सर्व भाविक संपेपर्यंत या ठिकाणी आम्ही ही सेवा बजावणार आहे. या ठिकाणी
भाविकांना काय म्हणून आवाहन कराल?
भाविकांना व्यवस्थित भक्तिमया भावानं आई भवानीचं सर्वांचे दर्शन घ्यावं, त्यांच्या मनोकामना पूर्ण व्हाव्यात आणि वाटेमध्ये जात असताना कुठल्याच प्रकारचं गोंधळ होऊ नये या प्रकारची काळजी सर्व भक्तांनी घ्यावं, अशा प्रकारची एक विनंती भक्तांना आम्ही आदरणीय डॉक्टर साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी करत आहोत.
श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar steel, authorise the dealer of Metaroll steel, the power of steel. आपल्या सर्वांच्या सोयीसाठी अक्कलकोट रोड MIDCच्या मध्यभागी MIDC police चौकीजवळ अनंतारा लॉनच्या समोर सोलापूर. आमच्या इथे बांधकामासाठी लागणारे सर्व साहित्य एकाच ठिकाणी. येथे बांधकामासाठी लागणारे स्टील व सिमेंट व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad ACC cement, UltraTech cement, Birla Shakti, Zuari, Sagar व विकॅट सिमेंट, डॉक्टर फिक्सिट, अल्ट्राटेक कंपनीचे वॉटरप्रूफ एक्सपर्ट, ॲस्ट्रल कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, अल्ट्राटेक कंपनीचे AAC block, shed तयार करण्यासाठी लागणारे पन्हाळी पत्रे, स्ट्रक्चरल आयटम तर जसे अँगल, पाईप, चॅनल गर्डर आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील गज्जम येथे proprietor Shri Rajayya Prabhakar Gajjam, mobile number 9423591259 किंवा 8087551679. शाखा number 1 Padmashali Nagar MIDC Akkalkot road lifeline chemical जवळ तंबाखे फेवर समोर सोलापूर. शाखा नंबर 2 स्पीड शोरूम जवळ अनंतारा लॉन समोर MIDC Solapur. आजच भेट द्या.